ओ बाई, हा
कसं आहे माहित आहे का? बाईला आवाज द्यायचा म्हणलं की गडी बाईच्या पोटचा लागतो.
काय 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 म्हणला?
बाईला आवाज द्यायचा म्हणलं की गडी बाईचा पोटचा लागतो.
मी काय म्हणलं? तू इंडिशनवर जन्मला आहे का?
तसं नवा जरा वजनात.
हा, वजनात मला लांब उभा
हा, का माझा वास यायलाय का?
ना, वजन पडत रे. ओ बाई,
कारभारी दमान
सुशा, बाई मला कारभारी म्हणती, तुला काय म्हणती माहित आहे का?
काय म्हणते?
तुझी कार भरली.
होऊ द्या दमान, होऊ द्या दमान, भिजला घामान, होऊ द्या दमान, भिजला कारभारी दमान, होऊ द्या दमान, होऊ द्या दमान, भिजला, होऊ द्या दमान, भिजला. आता कशाला करता तुम्ही होई किती गाही?
सुशा, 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 बोट अडकलं का बघ रे.
होय व.
बाईला अवघड जाग्यात बोट घातलं.
होय होय.
नाजूक जागा आहे बाईचा का नाकात घाण पिन अडकली का बघ ना.
आता कशाला करता तुम्ही होई किती गाही? आहे घरचा कारखाना, पगार पुरत नाही. आहे घरचा कारखाना, पगार पुरत नाही. माझी पाठीशी मोडली कमान, मोडली कमान, भिजला.
ओय होय, हट साला.
सोडत नाही जा, सोडत नाही जा,
सोड की.
अब आएगा असली मजा.
सोडत नाही जा, सोडत नाही जा.
होय व.
तरी म्हणलं बाई गेली ही जड का लागायला लागले. बाई मऊ लागत होती पाठीला घासले होय, ही जड का लागायला लागले. तू होता काय?
तुला कळलं नाही काय मग?
तरीच म्हणलं भांडण का जड चालले.
सुशा बाई येली देव, बाई आली, बाई आली.
हो आले आले आले.
लका लय लांब सडक आहे,
होय
लय उच्च उच्च आहे बाई.
असं कर, बाईला काय बोलायचं का?
हा हा बाय, बाई मला नादावली या.
बाईला बोल. बाई तुला नादावली कसं करू?
बाईला काय करायचं माहिती आहे का? माझा मोठी
तू म्हणलं की बाईला करायचं,
मोठीपणा सांगायचा माझा.
मोठीपणा सांगायचं.
बाईला म्हणायचं, बाय गावचा लय मोठा माणूस आहे, हा गावचा पुढारी आहे म्हणायचं.
बाय गावचा मोठा माणूस आहे, गावचा पुजारी.
हा निवद्या गोळा करून खातोय.
बर बर बर, म्हणजे पंच पुढारी.
पुढारी पुढारी. हा आणि बाईला म्हणायचं, बाई ही हागायला जर चालला का
बर हा. बाई ही जर बाथरूमला जर चालला
साधा सुद्धा जात नाही म्हणायचं, हेलिकॉप्टर घेऊन जातोय.
मग आणि पंखावर बसतोय, सगळ्या गावावर हाकतोय म्हणा. करा करा करा. काय तुझा मोठीपणा. तुला दा तुला दाढी करायला पैसे आहेत का?
अरे बाई मला नादावली रे, लागणार का मला?
आणि संडासला चाललो की इमान घेऊन जातोय म्हणावं, सांगायला लागलाय.
अरे बाईला सांगायचं दाटूक मुटूक, तेवढं माझं वजन वाढवून सांग.
अरे पण तुला कळतं का नाही? तुझंच सांगतो, पण तुला कळतं का नाही?
हा का रे?
बाथरूमला कशाला जात तू रे? तू हागीच घालायचं आणि म्हणून हागाय जातो म्हण. अरे दोन रुपयाला दहा रुपयाला मिळतं, या घरातच बसायचं.
हा मागा माझी पोरगी द्यायली होती मला घरात.
तीच माझ्या ध्यानात आलं रे. बाई थांब, बाईला बोलतो, तुझंच सगळं सांगतो का बस.
माझं तेवढं सांग बाईला. हा तुषार
बाई तुझं सांग तू का
तेवढं मग विसरतील रे.
नाही नाही विसरत नाही.
सांग तुषार,
हो सांग तू का
तेवढं ना जर बघ ना तर माझं सुरतील तुझं सांगशील.
नाही नाही सांगत नाहीत माझं.
तुषार
हो
तेवढं आपलं रे, हा विसरू नको.
सांगतो. हा गप. हा हा होय हो सांगतो.
तुषार
हा होय.
तुषार
माग काय टेपची पट नाही ती काय? मी नुसतं पुढं तोंड केलं की मागणं डवसायला.
नाही तर तसं तू विसरशील रे म्हणून म्हणलं.
गप तू खाली बस माती उकरून.
बरं गप पडला. काय माझी कुत्री जावला आहे.
माती सारखं बस, पांढरी पॅन्ट आहे तुझी.
हा हा असं म्हण की.
ओ बाई राम राम, ओ बाई राम राम.
मराठी बात बरंगिल्ला, कन्नड बात मांढरे अप्पा.
यालाच म्हणायचं शहाणं उठलं आणि चुलीत मुतलं.
सुशा, तुला बाईची भाषा कळली काय?
हो. मग हो बाई मला बोलली साधं सोपं.
हा.
मी बाईकडे गेलो, बाईला म्हणलं बाई राम राम.
राम राम.
बाई मला म्हणली मराठी भात मरंगीला कन्नड भात मांडरे अप्पा.
म्हणजे तुला कन्नड कळतंय?
मग मग काय म्हणली माहितीये का?
तुला कळणार.
हा कस काय कस काय?
तुला कन्नड कळणार. तुझ्या आईनं कन्नड ठुलता मास्तर शिकवाय, कन्नड शिकवाय.
असं म्हण की ऐकालीच्या का माझ्या आईनं ठुलता.
शे मास्तर रे.
हा हा बाईकडे गेलो, बाईला म्हणलं बाई राम राम.
हा मास्तर. हा. राम राम.
बाई म्हणली मराठी भात बरंगीला कन्नड भात मांडरे अप्पा.
मग
मग मी पण बोललो बाईला.
काय म्हणला?
बाई साधं सोपं बोलली, मांडीवर बस आप्पा.
काय रे?
मला म्हणली मांडीवर बस आप्पा,
नालायकाला कळत नाही आणि वळत नाही. सर माग.
मांडीवर बस.
मी बोलतो बाईला. अ बाय नमस्कार.
मराठी बात बरंगिल्ला, कन्नड बात मांढरे अप्पा.
या आई गालीच्या शंभर टक्के कळले.
आपल्याला कळणारच रे.
हा का रे काय म्हणली?
बाई काय म्हणते माहितीये का?
काय म्हणते?
वाटी वस्त्र आणलाय का?
बाईला म्हणा ती पुढे चालू कर, म्हणजे माझ्यापर्यंत येतो बाईचं बिलेट मुंडावं. सर तुला बाईची प- भाषा कळत नाही माझी, मी बोलतो. ओ बाई राम राम.
Hello mister, what is your name?
ए, असं का? नित्या माझ्या बायकोला जाऊन निरोप दे, म्हणावं सुशांत पंढरपूरच्या वारीला गेलाय म्हणावं.
हा? का? काळजी कर नको, मी आहे, मी सांभाळतो घरी.
मी आहे घरी, मी सांभाळतो.
अरे म्हणजे सांगतो.
सांगतो म्हण की काय सांभाळतो मी.
काय म्हणली बाई? काय म्हणली रे?
बाई मला काय म्हणली माहितीये का?
काय म्हणली रे?
मी म्हणलं बाई राम राम.
हा.
मला म्हणली वाटीची वरणी.
काय म्हणली म्हणजे?
वाटीची वरणी म्हणजे असंच धरून थांबा.
ए तुझ्या बहीण
ए, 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 काळ्या तोंडाच्या इकडे रे.
मारायला काय झालंय बोडके?
हा वागोबा.
आ, वडावडी करू नका.
हा इथं काय झालंय?
थांबा थांबा थांबा.
बँड झाले.
अ, वाघोबा, एवढ्या माणसात ह्या काळ्या तोंडानं मला शिवी दिली.
काय
अगे कसू दे का तोंडाचे
ए वक्त्या नाकाच्या, असा उजिडा तीर
आज तिला अंधार जाणार आहे.
अंधार काय
तुझ्या आईचा दिवा लावायचा आहे.
नाही नाही त्याचा पण बाय काय चुकलं का? अंधारात आणायचं म्हणजे अंधारात जर भांडण लागलं तर कोण सोडवा येत नाही हो. दगड लागते ती, दगड लागते ती.
आणि उजिडात
उजेडात कोण कुणाला पण मग धराधरी करते.
हा वाघोबा धराधरी करते.
हो तिथं हाणू नका हो.
बाई बुडकी म्हणल्यावर तुम्हाला राग आला बाई?
काय? हा मग हा
ड्युटीवर तेल घालाय बसले या तेव्हा ती
कोण? आणि त्यांच्या पण काय नाही,
त्यांच्या डोक्यावर काय आहे का?
काहीच नाही.
देवा त्यांना काय म्हणते ती?
बोडका बसला, बोडका बसला, बोडका बसला.
म्हणते ती का नाही?
कुठल्या पण म्हाताऱ्या माणसाला विचारा, डुकीवर पदूर नसला तर बोडका म्हणते ती, म्हणते ती का नाही?
मग हाय का बाईच्या डोक्यावर पदर?
नाही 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 नाही, डबल बुडकी.
बाईला काय म्हणली पाहिजे?
काय ए काळ्या तोंडाच्या वाघोबा, वाघोबा इकडे. ए वाघ इकडे की. वाघोबा पदर घेऊन जर नाचलं
आओ हा
जा तुला नाचके आहे माहितीये, नाचते नाचते.
ऐकालीचं तोंड बोलतोय ना, अंग मार खाते. अय बारक्याला बघून मारते का?
हा या मोठ्याला हाल.
तू काय करणार?
ए तू काय करते का? ए, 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 तू काय कर हा?
तू काय करणार? आणि तू काय करणार? तू काय करणार?
काय करते?
आणि तू काय करतो?
तू काय करते?
आणि तू काय करतो?
तू काय करते?
ए नीट बोल की.
अरे कसू का तोंडाने त्यानं बोलला मला का हाणायला लागली?
ह्याला गड्यावानी भांडा सांग की.
ए, तू बाई वाणी भांड.
हा तू बोल, मी हाय मार खायला.
का बोलते तू? कुणाला बोलते?
तुलाच बोलते मी, तुला बोलते.
हा इथं मारते का मग?
असल्या बाई तुमच्या
हक मारलं.
नित्या बाय मारायला लागली. हा बाय मारायला लागली.
काय म्हणला? हा बाई तुम्ही हात लावून दाखवा बरं.
हा लावला,
ए नित्या बाय मारायला.
तुला मारलं का?
हा हो इथं मारलं.
तुला बाई तुम्ही हात लावून दाखवा बरं.
लावला,
ए नित्या बाय आयो हो इथं मारलं इथं.
तुला मारलंय का? बाई ना इथं बाई हात लावून दाखवा बरं.
हा हा इथं मारलं. आयो नित्या मारलं इथं.
हो तुला मारले इथं बाई तुम्ही हात लावून दाखवा बरं.
हा हो इथं मारलं.
हा लावला.
आयो नित्या बाय मारायली रे.
हो तुला मारले काय बाई ना?
हा हा बाईला मारून मारून छातीचा कुळकुळा केला. ही नुसती शर्टाचीच बटणं काढते. त्याला राग नाही, याला काय नेमकं काय झालंय काय माहित.
त्या बाईला बघून मला राग येणार रे.
तू तसा झाला काय की मग काजळ पण घातले तिने.
राईट, सही पॉइंट.
बाय तिकडे
काय काय हो? हो वाघवा, मी तुमची टिंगल केली.
हो आणि टिंगल करा काय तुमच्या आईचं नवरा आहे आम्ही.
मेवणा बोक
त्यानं त्यानं सांगितलं, त्यानं सांगितलं, त्यानंच म्हणलाय.
आता बाईला बोल बर तू. आई गाडी तू बोलतो ती बाई मला हाणायला लागली.
तो मग म्हणला नाही काय ते तसं. बरं असू दे चल बाय.
काय हो?
तुम्हाला एक विचारू का?
हा विचारा की.
बघा नाही तर तुम्ही मारचाल.
अजिबात नाही.
मारत नाही ना?
नाही, आता नाही मारत.
बघा नाही मला ब्या वाटतंय बघा.
हो, मारत नाही.
बाय ते तो तुमचं तसलं झालंय का?
कसलं?
मोतूर लागलाय का आपलं?
अरे ती चौघांनी खांद्यावर घेऊन जायचं माघारी यायचं.
हा डांगणांग टुकणांग डांगणांग टुकणांग करीत
काय काय
आवाजी नाही का चौघांनी धरायचं आणि घेऊन जायचं माघारी यायचं.
काय मडवय
देवक देवक बाई देवक म्हणता या.
देवा गोवा लागलातलं.
लग्न होय? आयो!
लागला का खुराड मोकळा? आता हान बर, आता हान.
थांब थांब थांब
तुझं बाद झालं, लय मारून घेतलं
थांब, तू बाईच्या नादाला लागू नको.
तुझं बँड पुढे.
थांब बाय, मी तुम्हाला काय विचारलं आणि तुम्ही काय करायला लागलाय राव?
काय हो? तुम्ही काय म्हणला लग्न झाले?
हा लग्नाचं बोलू.
तुम्ही लग्नाचं नाव काढलं आणि मला माझ्या नवऱ्याची आठवण झाली.
तुमच्या नवऱ्याची माझ्यासारखा दिसतोय काय की तुमचा नवरा?
हा. ए,
मग
अरे माझ्या असेल
आपली उंची तर आहे का?
बाई, माझी हे ना म्हणल्यावर काय नाही, मला हाणताव काय
आम्ही दोघं भाऊ, बहीण भाऊ, बहीण भाऊ.
तुम्ही? मला भाऊजी बनी जा.
काय घरीच्या नाट्य नाकाच्या भाऊजी म्हणत जा. बाय बर तुमची जागरणाची पार्टी
काय? हा आहे की.
हा गाजर गोंधळाची.
हो, जागरणाची.
हा वांग्यात मुतली,
हो, याला तिकडे ओढून बांधा बरं.
वाघ्या मुरळी वाघ्या मुरळी रे.
गबस माझी मी बायला बोलतोय.
बर बोल,
बाय तुमची जागरणाची पार्टी आहे, तुमच्यात कलावंत किती आहेत?
हाय की. दहा.
दहा कलावंत.
हा, नाही सगळे मेलेले आणले म्हणून त्याला.
किती आहे ती का म्हणाव किती?
जिथेच कलाकार असते.
हे बघ, कलाकार बिलाकार काही विचारू नको.
हा
बाईला म्हणावं लिंडीत किती आहे त्या.
काय?
लेडीज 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 होय, लेडीज किती आहे म्हणते बघा.
हा
लेडीज आहेत का तुमच्याकडे?
हा आहे ते की.
लेडीज नको आपल्याला, आपल्याला महिला पाहिजे.
मग काय पाहिजे? बर, हाय ते की.
नको बाईला, नको नको नको, बाया विचार बाया.
मग
काय?
बाया, हे बाया नको, पुरी आणा.
जावा तुम्ही तुमच्या आईला पिऊन या.
तुम्ही काय बापाला प्याला का तुमच्या? बाई मला मारा तुमच्या लेकरा नव गावा नवऱ्याने म्हणा.
काय? काय नवऱ्यावनी म्हणा.
बर बाय,
काय?
तुमच्या पार्टीत पोरी किती आहेत?
तीन.
कुठं आहे ते काढा बाहेर.
ए ए ए काय कागदात न काढायच्या त्या वय?
ए नाही नाही, कुठं आतमध्ये कपडे ताई असले तर बोलवा त्यांना बाहेर. पुरी बोलवा आधी तुमच्या बाहेर.
बाई थांबा, गाणं म्हणू द्या, थांबा जरा.
काय काय म्हणा की.
त्यांचं पेटलेली इजल हो.
सगळ्यांनी रस्ता द्या, होंबाचा कार्यक्रम होईल. त्याच्यानंतर.